ठाकरेंच्या सेनेचे आमदार anil parab यांनी kandivali तल्या सावली बारवरून गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यावर आरोपांचा बार उडवला. त्यानंतर परब ramdas kadam यांच्यात संघर्ष शिगेला पोहोचला. याच दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी आता या वादात उडी घेतली. त्यांनी थेट सावली बारची पाहणी केली. त्यानंतर दमानिया यांनी काय आरोप केले याचा आढावा घेणारा पुढचा स्पेशल रिपोर्ट.
kandivali तला हा सावली बार सध्या mumbai सह maharashtra त या बारची जोरदार चर्चा आहे. याचं कारण काही दिवसांपूर्वीच अनिल परबांनी विधानसभेत या बारवरून केलेले आरोप. ठाकरेंच्या शिवसेनेचे anil parab यांनी आरोप केले, त्यावरून राजकारण सुरू झालं आणि आता गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्याच नावे असलेला हा बार आणि त्या संदर्भातील सत्यता जाणून घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania या बारमध्ये पोहोचल्या.
30 मेला kandivali च्या या सावली बारवर mumbai गुन्हे शाखा आणि समता नगर पोलिसांनी कारवाई केली. यामध्ये 22 बारबाला आणि 25 ग्राहकांवर ही कारवाई करण्यात आली. त्यानंतर हा बार त्या दिवसापासून बंद आहे.
या बारमध्ये अनधिकृत स्ट्रक्चर असल्याचं आढळलं होतं, त्यामुळे महापालिकेकडूनही कारवाई करण्यात आली होती. मात्र शिवसेनेचे माजी मंत्री ramdas kadam यांच्या पत्नी आणि सध्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या आई यांच्या परवान्यावर हा बार चालत असल्यानं या प्रकरणाला राजकीय वळण लागलं. दरम्यान सावली बारच्या पाहणीनंतर anjali damania काय म्हणाल्यात तेही ऐका.
परवाना देखील yogesh kadam यांच्या आईच्या नावावर आहे. तर हे जे म्हटलं जात आहे, आधी म्हणाले ऑर्केस्ट्रा आहे, तर हा ऑर्केस्ट्रा नाहीये. त्यांनी सांगितलं की माझं नाव होतं पण मी ते चालवायला तिसऱ्याला दिलं होतं, तर चालवायला दिलेलं नव्हतं, कारण परवानाच मुळी yogesh kadam यांच्या आईच्या नावावर आहे. आत्ताच्या घटकेला असे गृहराज्यमंत्री आम्हाला नकोत, ही स्पष्ट भूमिका माझी आहे. गृहराज्यमंत्री dance bar चालवतात तर कठीण आहे आपल्या maharashtra राज्याचं.
आधी anil parab आणि आता anjali damania यांनी या प्रकरणी थेट गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्याच राजीनाम्याची मागणी केली आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी या प्रकरणाची चौकशी नीट होत नसल्याचा आरोपही केला आहे.
मला आत्ताच्या घटकेला FIR ची कॉपी जे एक पब्लिक डॉक्युमेंट आहे ते देण्यात आलंय आणि त्याच्यात मला खरंच आता खरं धक्का बसलाय की इकडच्या सिनियर PIना त्या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नव्हती. मी त्यांना सांगितलं की 32 आरोपी होते, तर तेव्हा ते FIR ची कॉपी बघताय, ते म्हणे नाही नाही 32 नव्हते. मग त्यांनी डॉक्युमेंट बघितल्यानंतर त्यांना कळलं की 32 आरोपी होते. ती जी चौकशी आहे आत्ताच्या घटकेला कुठेही चाललेली नाही.
दरम्यान मंत्र्यांच्या राजीनाम्यासंदर्भात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal आंनी मात्र थेट मुख्यमंत्र्यांवरच टीकास्त्र डागलंय.
मंत्र्यांचा राजीनामा घेण्याची हिंमत devendra fadnavis आंमध्ये नाही. संजय शिरसाट संजय गायकवाड आणि yogesh kadam, त्यानंतर कोकाटे, हा सर्व जे काही चाललंय हे मुकाट्यानं निमूटपणे सहन करण्याची एक वास्तविकता ही devendra fadnavisांच्या वाट्यावर आलेली आहे. ते काहीही करू शकत नाही, कोणाला मंत्रिमंडळातून काढू शकत नाही, कोणावर कोणत्याच स्वरूपाची ॲक्शन करू शकत नाही, कारण ते अत्यंत maharashtraच्या इतिहासातले लाचार असे मुख्यमंत्री आहेत.
Savali Bar प्रकरणावरून Anjali Damania यांनीही प्रश्नांची सरबत्ती केली आहे, गंभीर आरोप केले आहेत. दरम्यान या सगळ्या प्रकरणातील कारवाई संदर्भात आम्ही कायदा काय आहे तो जाणून घेतला.
आता हा जो बारचा जो परवाना असतो, हा परवाना जर मालकाव्यतिरिक्त जर त्याने कोणाला दिला असेल, हा परवाना हा हस्तांतरित होत नाही. त्याला जर कोणाला चालवायचं द्यायचं असेल, त्याच्या नोकराला किंवा इतर कुठल्याही व्यक्तीला द्यायचं असेल, तर त्याला एक नोकरनामा बनवावा लागतो. याच्यामध्ये त्यांचा इन्व्हॉल्वमेंट आहे फक्त स्वतःला वाचवण्याकरता आणि हे प्रकरण नोकरावरती ढकलण्याकरता, की नोकरावरती म्हणजे त्याला काही पैसे देऊन त्याला कबूल करायला होतात की मीच केलं, माझंच आहे, मालकाचा रोल नाही, असा काही प्रकार होत असतो. त्यामुळे मालकाला याच्यामध्ये क्षमा नाही, मालकाला यातून सुटका नाही आणि त्यामुळे मालक देखील तेवढाच जबाबदार आहे.
त्यामुळे आता सरकारकडून या प्रकरणावर काय पावलं उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सत्यम सिंगसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.